राजाराम महाराजांच्या सासूरवाडीचं गाव आहे. याच्यामुळं महाराष्ट्रात नव्हे तर या जगाच्या देशाच्या नकाशावर हे भोसरं गाव आलंय आणि तुम्ही सर्वांनी हे पाळलं याबद्दल तुमचे सर्वांचे आभार.
सात दौडले, सात उधळले, सात झुंजले, सात क्षात्र समरात. सात दौडले, सात उधळले, सात झुंजले, सात क्षात्र समरात. सात हिताऱ्यातून उल्कापात, कडकड कडे उन्हात दामिनी पात. हर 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 महादेव गरजतो सेनापती प्रताप.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर सेनापती प्रतापराव गुजरांचा हर हर.
झाडाची सावली सर्व दुष्काळग्रस्त तालुक्यातील जनतेला मिळावी म्हणून प्रयत्न केला. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत जोरदार टाळ्या वाजवा. वनश्री पुरस्काराचे विजेते हे बनसोडे कुटुंब, मनापासून धन्यवाद. दळवी साहेबांच्यासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत.